कोगनोळी हायस्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. विविध कला गुणदर्शन, हजारो रसिक शौकीनांची उपस्थिती. कोगनोळी येथील श्री वीरकुमार पाटील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कोगनोळी हायस्कूल व श्री अंबिका आदर्श विद्यालय यांचा वार्षिक स्नेहसंमेलन कलोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मराठा मंडळाचे सेक्रेटरी के.डी. पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झाले. स्वागत AP Kulkarni यांनी तर प्रास्ताविकात मुख्याध्यापक SN Algure यांनी शाळेच्या वतीने सुरू असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी मराठी, हिंदी, देशभक्तीपर गीत, लोकगीत, नाटक यासह अन्य नृत्य आविष्कार सादर करून रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्षा अक्काताई डूम, उपाध्यक्षा कल्पना आवटे, बशीर गडवाले, अनिल पाटील, ब्रह्मनाथ चौगले, बाळासो पाटील, दिलीप पाटील, पारिसा मानगावे, मनसूर शेंडुरे, जहांगीर कमते, शहाजी चव्हाण, युवराज पाटील, आशाराणी पाटील, पद्मा पाटील, प्रियम पाटील, तात्यासाहेब कागले, युवराज कोळी, प्रकाश कदम, संजय खोत, संतोष पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला, पालक, विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. सूत्रसंचालन अमोल आवटे व RR Kurade यांनी तर आभार मुख्याध्यापक BG Kamble यांनी मानले.
हाँ, तेरे ही आने से मोरया.
कार्यक्रम आहे छोट्या बालकांचं, जरा टाळ्या देत चला, एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. यानंतर LKGचे मुला मुली या ठिकाणी नृत्य सादर करण्यासाठी येत आहेत. या गीत आहेत LKG विद्यार्थिनी व विद्यार्थी.